अडकोनेव नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज 26 एप्रिल 2024 नांदेड लोकसभा मतदारसंघासाठी सकाळीपासूनच सुरुवात झाली आहे. नांदेड जिल्ह्यात 2068 मतदान केंद्र असून या मतदान केंद्रावर काम करण्यासाठी 10,637 कर्मचारी या ठिकाणी आज शासनाने या ठिकाणी लावलेले आहे. 75 दिवसापासून हे कर्मचारी काम करत आहेत आणि आपण या ठिकाणी मतदान करावं एवढीच मतदान जनजागृती या ठिकाणी माननीय मोहनराव लालाराव घोगरे यांच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे. लालाराव दत्तराव घोगरे या 85 वर्षाच्या वयोवृद्धांनी देखील सकाळीपासून या ठिकाणी रांगेत थांबून या ठिकाणी मतदान केलेलं आहे आणि या ठिकाणी आज मतदान करणं किती आवश्यक आहे याकरिता आपण या ठिकाणी चर्चा करत आहोत. या ठिकाणी
चला मतदान करूया, भविष्य सुरक्षित ठेवूया.
सर्व जणांना विनंती करतो की सर्वांनी 100% मतदान केलेच पाहिजे.
सर्वांनी मतदान करा. मतदान केल्याशिवाय कुणी राहू नका, मतदान करा.
आपला जो हक्क आहे तो हक्क आज सर्वांनी बजावायचा आहे.
लालाराव दत्तराव घोगरे यांनी 85 वर्षाच्या वयोवृद्धाने आज मतदान केलेलं आहे. तर या ठिकाणी नवीनच तरुण विद्यार्थिनी या ठिकाणी आहे, ती देखील या ठिकाणी मतदान करत आहे. काय काय नाव तुझं?
माझं नाव मृणाल मनोज कोटलवार. मी पहिल्यांदा मतदान करणार आहे. मला खूप उत्सुकता आली की मी मतदान करणार.
ऋषिकेश गोविंदराव घोगरे. मला पहिल्यांदाच मतदानाचा अधिकार मिळालेला आहे, तो मी पूर्णपणे पार पाडलेला आहे. आपण देखील मतदान करण्याची गरज आहे.
आम्ही मतदान केलं आहे, तुम्ही पण करा.
आम्ही मतदान केलं, तुम्ही पण करा.
आम्ही मतदान केलेलं आहे आणि तुम्ही पण मतदान केलं पाहिजे.
6:45 वाजता लाईनला उभं राहून पहिल्या प्रथम मी मतदान केलेलं आहे आणि माझ्याप्रमाणे बाकीच्यांनी सुद्धा मतदान करावं आणि आपला हक्क बजावावा ही विनंती.
एप्रिल महिना आहे, उन्हाळ्याचा दिवस असल्यामुळे सकाळी जर लवकर केलं तर मतदान आणखी चांगलं आणि आपण सर्वांनी मतदान करावं याकरता या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत. बऱ्याच जणांनी या ठिकाणी मतदान केले.
आम्ही मतदान केलेलं आहे, आपण सुद्धा मतदान करावे.
मोहनराव लालाराव घोगरे जे की एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यानंतर वृक्षमित्र देखील आहेत, त्यांनी सर्वांपर्यंत संदेश जावा की या ठिकाणी मतदान करणं किती आवश्यक आहे, त्यांनी देखील मतदान केलेलं आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपण त्यांची चर्चा करत आहोत.
नमस्कार, मी मोहन लालाराव घोगरे, वृक्षमित्र. मी आज सर्व तमाम नांदेड जिल्ह्यातील जनतेना व राष्ट्रीय हे काम आहे आणि आपण सर्वांनी आम्ही मतदान केलो आणि आपणही मतदान करावं. सकाळी 7 वाजल्यापासून आमचे वडील श्री लालाराव दत्तराम पाटील घोगरे व असे बरेचसे काही असे ज्येष्ठ नागरिक आहेत की त्यांनी सकाळी 7 वाजल्यापासून रांगेमध्ये उभं टाकून आपण मतदानाचा हक्क बजवावा आणि दुसऱ्यालाही आत मतदान करण्यात यावं याकरिता आवाहन केलेलं आहे. आणि आम्ही पुन्हा तुम्हा सर्वांना आवाहन करतो की आपणही मतदान करा आणि दुसऱ्यालाही मतदान करायला लावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेतून अतिशय कष्टातून हा हक्क आपला दिलेला आहे की या ठिकाणी मतदान करावं. या ठिकाणी आमच्या CM news परिवाराकडून देखील सांगणं एवढंच आहे की मतदान कोणालाही करा, परंतु 100% मतदान व्हावं हीच आमची आशा आहे. या ठिकाणी CM news साठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.